असं हात घ्या, खा ना. कशी आहे?
छान.
छान आहे. छान झाली. कोणी केली माहिती आहे का? मम्माने केली. Thank you नाही मानला तुम्हाला?
Thank you.
Welcome.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथं ना मी कुकरमध्ये डाळ लावलेली आहे. तर चार प्रकारची डाळ मी त्यामध्ये घातलेली आहे. सांबार बनवायचा आहे आणि पी पीठ तुम्ही पाहू शकता की किती भारी ते फर्मेंट झालं आहे. तर मी तुम्हाला आता जवळून पण दाखवते. आणि बघा इतकं सुंदर पीठ फर्मेंट झालं आहे ना, तर त्याने ना इडल्या तर खूप छानच येतील, पण बाकी पण डोसा आप्पे पण छान येतील. म्हणून तुम्ही पहा पाहू शकता इथं किती किती सुंदर पीठ झालं आहे. मी ना एकदा पीठ भिजवलं ना तर त्याचे सगळे <laughs> प्रकार करत असते. तर डोसे, आप्पे आणि इडली असे तिन्ही प्रकार मी करतच असते. तर आता सध्या तर मला इडलीच बनवायची आहे, तर त्यासाठी मी आता थोडंसं पीठ साईडला काढून घेते आणि त्यात थोडंसं पाणी मिक्स करते. आणि पीठ जर फर्मेंट नसतं ना झालं तर मग मी त्यामध्ये डो थोडंसं हे टाकलं असतं सोडा, पण पीठ छान फर्मेंट झालं आहे, त्यामुळे मग आता मी ह्यामध्ये सोडा वगैरे काही नाही टाकणार आहे, अशाच इडल्या बनवणार आहे. आणि खरंच तुम्हाला सांगते, इतक्या सुंदर आणि इतक्या खुसखुशीत, इतक्या छान फुगल्या होत्या ना, एकदम फ्लफी झाल्या होत्या इडल्या. आणि पीठ मी छान फर्मेंट झालं होतं ना, म्हणजे आपण मेथी दाणे टाकले होते आणि हाताने त्याला फेटलं होतं थोडंसं, त्यामुळे पीठ छान म्हणजे छान फर्मेंट झालं. आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर छान फर्मेंट होतातच पीठ. तर आता इथं ना इडलीचं भांडं पण काढून घेतलं आहे मी आणि थोडंसं पाणी घेतलं आहे मी जवळ, कारण त्यामध्ये थोडंसं पाणी पण मिक्स करणार आहे आणि मीठ टाकणार आहे. तर मी ना इथे कुकरचा वास घेऊनच कळतं मला की डाळ शिजली का नाही, तर मी गॅस बंद केला आहे, तर वासा वासावरूनच कळलं मला डाळ शिजली आहे म्हणून. आणि मी चार प्रकारची डाळ त्यामध्ये घातली आहे, मूग, मसूर, तूर आणि थोडेसे हरभऱ्याची डाळ, कारण चार प्रकारची डाळ घातली ना तर सांबार एकदम छान होतं. आणि तर पिल्लूला पण तहान लागली, मग मी त्याला पण पाणी दिलं आणि हे प्यायचंच पाणी होतं ना, त्यामुळे मग मी दिलं. आणि तेलाच्या ह्याच्यात पण तेल काढून घेते, कारण आता इडल्या बनवायच्या आहेत ना, तर मग ते इडली मोल्डला मोल्डला लावायला तेल लाग लागतं ना, म्हणून मग मी ही छोटीशी तेलाची बुदली आहे ना, त्यामध्ये तेल काढून घेतले आणि मग मी त्याच्यातूनच तेल लावीन इडली मोल्डला असं म्हणून सो छोट्या ह्याच्यात काढून घेतलं. मोठ्या ह्याच्यातून प्रत्येक वेळी काढणं आणि हे करणं मग ते खूप जास्त पण पडलं जातं आणि ब्रशच्या साह्याने ना छान लागलं जातं, म्हणून मग मी ब्रशच्या साह्यानेच लावत असते.
आणि या ठिकाणी जे इडलीचं पीठ फर्मेंट झालेलं जे काढून घेतलं होतं ना, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते असं छान एकजीव करून घेतलं. आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकते, तर माझ्या अंदाजानुसारच टाकते, तर आता मोजून काही टाकलं नाही. आणि ते पण छान मिक्स करून घेते, एकजीव करून घेते, म्हणजे इडली प्रत्येक इडली चवीला छान लागेल. मीठ टाकलं नाही तर इडलीला काहीच चव येणार नाही, मिठामुळे सगळी चव असते. तर आता या ठिकाणी ना मी सगळं मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर मग हे इडलीचे जे मोल्ड आहेत ना, तर त्याला सगळ्याला ऑइल लावून ग्रीस करून घेते, म्हणजे इडली निघताना एकदम सहज निघेल. आणि बरेच जण ना असं कपडा पण टाकतात यावरती, म्हणजे डायरेक्ट कपडा काढायचा आणि ते निघ निघतं, पण ते खूप कुटाणा होतो कपडा काढा वगैरे, म्हणून मग मी असं करत असते ह्याला ऑइल लावून. म्हणजे प्रत्येकजणच असं करतं, पण बऱ्याच जणांची मी तशी पण पद्धत बघितलेली आहे की ह्या मोल्डवर कपडा टाकतात आणि त्यावर इडलीचं बॅटर टाकतात आणि मग काढायला सोपं जातं, मोल्ड खराब होत नाही. पण ठीक आहे, घासलेलं परवडलं, पण ते कपडा धुण्याचं आणि ते काढणं खूप अवघड वाटतं मला. आणि आता ना या ठिकाणी इडलीच्या भांड्यात पण पाणी घालून ते जरा हे उकळायला ठेवलं आहे, म्हणजे गरम झालं ना पाणी तर लवकर लवकर इडल्या वाफवल्या जातील म्हणून. आणि आता इडलीचं हे पण ठेवते त्यामध्ये जे मोल्ड आहे ते, आणि सगळ्यात छोटं खाली, आणि त्यानंतर बाकीचे पण सगळे मी ठेवून घेते. अहोंना ऑफिसला जायचं होतं ना, त्यामुळे मग लवकरच लागले होते मी स्वयंपाकाला, कारण म्हणजे नाश्ता करून जातील म्हणून टिफिन काही नेणार नव्हते, पण घरूनच खाऊन जाणार होते, त्यासाठी मग लवकरच लागले होते. आणि या ठिकाणी ना आता इडल्या पण छान वाफवलेल्या आहेत, साईडला डाळ पण छान शिजलेली आहे, खाली कांदा वगैरे ते पण चिरून ठेवलं आहे. आणि आता इडलीचा गॅस बंद करून त्याला ना असं थोडंसं थंड व्हायला साईडला काढून ठेवते, कारण ते गरम ह्याच्यातलं खूप त्रास होतो काढायला. मग थंड झालं ना तर लवकर निघतात पण त्या डीमोल्ड लवकर होतात. वन बाय वन सगळ्याच्या इडलीच्या डिश आहेत ना, म्हणजे जे सगळे मोल्ड आहेत ना चारी पण, तर ते चारी पण एक एक करून मी काढून ठेवले आणि ते पण उतरून ठेवलं, कारण मला तिथे आता सांबारला फोडणी द्यायची म्हणून मी कढई पण ठेवली. तर आता इथं ना मी तेल टाकते सांबारच्या फोडणीसाठी. तर डाळ साईडला शिजलेलीच आहे, तर मग मी फोडणी ह्या कढईमध्ये बनवून त्या कुकरमध्येच ती फोडणी टाकणार आहे आणि मग त्याच्यातच डाळ उकळून घेईन, कारण एवढूशा कढईमध्ये काही बसणार नाही आणि कशाला उगीच चार चार भांडे भरवायचे, म्हणजे हे पण डाळीला आणि ते पण डाळीला असं न करता फक्त क फोडणी करून त्यामध्ये टाकून देईन मी. तर या ठिकाणी ना शेवग्याच्या शेंगा होता घरात. आता शनिवार होता आज म्हणून सगळा बाजार संपलेला आहे. इवन सांबारला टोमॅटो कोथिंबीरसुद्धा नाही आहे, पण जे आहे त्यामध्ये केलं मी, कारण आपल्यालाच खायचं आहे, कुठं <laughs> लोकाला द्यायचं आहे. आणि हे सांबार सॉरी डाळ शिजताना मी त्यामध्ये चिंचेचं एक बुटूक टाकून दिलं होतं, त्यामुळे मस्त असा आंबटपणा पण आलेला आहे त्याला. त्यामुळे मग टोमॅटोची काही कमी भरून आलेलीच आहे त्यामुळे. आणि खिडकीतून खूप ऊन येत होतं म्हणून मी खिडकी लावून घेतली, कारण मग परत डोकं ते इतकं दुखतं ना, आधीच मायग्रेनचा त्रास आहे, थोडं काही झालं का डोकं दुखतं. तर ते या ठिकाणी ना हे पण दे देऊन घेते मी फोडणी, जिरे मोहरी कांदा वगैरे घालून फोडणी देऊन घेतली मी. आणि त्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून ती पण छान परतून घेणार आहे. तर आलं लसूणची पेस्ट घातली या ठिकाणी आणि मस्त परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपले मसाले टाकून देईल. मग जसं की हळद, लाल तिखट वगैरे असं जे सांबार मसाला ते असतं ते टाकून देईल. आणि इथं शेवग्याच्या शेंगा पण शिजलेल्या आहेत आणि हे सगळं मी साईडला शिजवून घेतलं आणि ते पाण्यासकट मग टाकून दि दिलं मी त्यामध्ये. आणि मग हे अशाला असं मी सांबारमध्ये टाकून देईल. तरी इथं शेवग्याच्या शेंगांची भाजीच तयार झाली, पण त्या शेवग्याच्या शेंगा आणि ते जे मसाल्याचं पाणी आहे ना ते सगळं आता ह्या डाळीमध्ये मी ओतून देणार आहे. आणि डाळीला पण परत मी गरम करायला ठेवलं होतं थोडं पाणी टाकून, जेणेकरून गरम गरम दोन्ही असेल ना तर लवकर उकळी येईल ह्यासाठी. तर आता या ठिकाणी ते पण टा उकळलं आहे पाणी शेवग्याच्या शेंगांचं म्हणजे मसाला आणि सांबार पण. आता अशाच पद्धतीने सांबार आपलं झालेलं आहे. तर ह्याला ना थोडीशी कसुरी मेथी पण मी हातावर चुरगळून टाकले, कारण तुम्हाला सांगितलं शनिवार होता त्यामुळे सगळा बाजार पण संपत आलेला होता, म्हणून मग कोथिंबीर संपलेली आहे, टोमॅटो पण नव्हते, पण मग कोथिंबीरची कमी कसुरी मेथीने भरून काढली आणि छान असं आता इथं सांबार उकळलं. आणि आहोंना आता मी पहिली डिश देते, कारण का मग परत त्यांना ऑफिसला पण जायचं आहे, म्हणून मग मी पटपट सकाळीच हे घाट घातला होता, कारण मग रविवारी परत ते थोडे उशिरा उठतात आणि मग जेवणाचीच वेळ होती, म्हणून नाश्त्याचं खूप वेळा स्किपच होतो रविवारी आमचा. त्यामुळे मग हे करून दिलं त्यांना शनिवारी. आणि त्यानंतर मग आता दुपारची वेळ झाली होती, सगळं आवरलं काम वगैरे. मग मला ना माझं मंगळसूत्र पण गाठायचं होतं, तर आता तेच गाठायला बसले मी. तर मणी फार छोटे घेतले मी, त्यामुळे त्यामध्ये सुई जात नव्हती, मग हातानेच मणी ओवून ओवून मी मंगळसूत्र पण गाठून घेतलं. तर एकदम सिंपल घेतलं आहे, कारण ना आता उन्हाळा लागला आहे ना, तर खूप जास्त असं मोठं घेतलं ना तर असं मला उततं ते, त्यामुळे. आणि मी ह्याला फिरकी पण नाही लावली, त्याच्यामुळे मी त्याला वरती चिटकवून घेतला दोरा फक्त, कारण मला उन्हाळ्यात अशा नकली वस्तू उततात म्हणून मी फिरकी पण नाही लावली. आणि काल मी जी ice cream बनवली होती ना, ती मग आता संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान आहो आले होते ऑफिसवरून, मग तेव्हा बघितली तर सेट छान झाली होती आणि पिल्लूला पण द्यायची होती, त्याला पण कालपासून वेध लागले होते आईस्क्रीमचे. तर तुम्ही पाहू शकता इथं Ice cream खूप छान झाली आहे, म्हणजे टेक्स्चर वगैरे आईस्क्रीमचं इतकं मस्त आलं आहे ना. आणि मला असं वाटलं होतं कुल्फी टाईप अशी घट्ट होईल, दगड होतो का काय, पण आपण पाणी काहीच वापरलेलं नाही आहे ना यामध्ये, म्हणून असं दगडा टाईप झाली नाही. नाही जर नाहीतर जर पाणी वापरलं असतं ना तर असं बर्फ गोळ्या टाईप टाईप झाली असते. बर्फ गोळा नाही, सॉरी, आपण जे म्हणतो ना कुल्फी वगैरे, तर तशी झाली असती, पण पाणी न वापरल्यामुळे अशी छान झालेली. आणि आता मी ना पिल्लूला खाऊ घालते ना, आता तुम्ही त्याची रिॲक्शन त्याच्याच तोंडून ऐका.
ते मला ऐकतच आहे ना.
असं हात घ्या, खा ना. कशी आहे?
छान.
छान आहे, छान झाली. कोणी केली माहिती आहे का? मम्माने केली. Thank you नाही मानला तुम्हाला.
Thank you.
Welcome. घे पूर्ण खा. ती कुल्फी नाही आहे बाळू, Ice cream आहे, असं पूर्ण खा.
तर दुपारी चार पाचच्या दरम्यान त्याने Ice cream वगैरे खाल्ली आणि मग आता संध्याकाळी मला बनवायचा होता स्वयंपाक, तर मग मी डोसेच बनवत होते. आणि त्याला खूप स्पेशली पिल्लूला आमच्या डो डोसे खूप जास्त आवडतात, मग त्याला मी रे रेग्युलरसुद्धा रवा डोसा वगैरे करून देत असते. आणि मग आता मी त्या डोसा करते, तर अगोदर पॅन तापायला ठेवला, त्यावरती थोडंसं तेल लावलं आणि हे छान बॅटर पसरून घेतलं. पॅन थोडासा गारच होता, म्हणजे एवढा काही गरम झालेला नव्हता, एकदम कोमट होता, तेव्हाच मी बॅटर टाकून दिलं. कारण मग तसं पण आपण पहिला डोसा करताना तर मी थोडंसं कोमट असतानाच बॅटर टाकून देते आणि मग दुसरा वगैरे डोसा करायच्या वेळेला बॅ पॅनला थोडं थंड करून घ्यावं लागतं, त्यासाठी मग त्यावरती पाणी शिंपडायचं असतं. पण पहिल्या वेळेला अशी काही गरज नसते पाण्याची. आणि तुम्ही पाहू शकता की मस्त असा डोसा पण आपला पसरला जातो आहे आणि थोडासा तवा गरम व्हायला लागला का असं डो डोस्याचं बॅटर फाटायला लागतं, कारण ते खाली ना शिजत आलेलं असतं ना म्हणून. आणि असं हे पसरवून झाला का मग गॅस फुल करून द्यायचा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि डोशाला छान शिजू द्यायचं समजा. आणि ते छान शिजल्यानंतर त्याला असे क थोडंसं ना ऑइल लावून घ्यायचं, म्हणजे ना दोन्हीकडून डोसा टेस्टी लागतो. तर मी ना डोसा एकच साईडने भाजते, बरेच जण दोन साईडने पण भाजतात, पण मला एकच साईडने भाजलेला आवडतो. कारण तुम्ही मेन जी डोसाची पद्धत बघितली ना तर ते एकाच साईडने असते. आणि जो तांदळाचा असतो ना तो तो तर एकाच साईडने भाजते. रव्याचा वगैरे केला तर मग मी पिल्लूला दोन्ही साईडने भाजून देत असते, कारण ते कच्चा नको राहायला म्हणून. पण तांदळाचा स्पेशली एकाच साईडने भाजायचा. डोशाला असं थोडंसं अशी सोनेरी काट आले आणि थोडंसं असं खरपूस दिसायला लागला का तो तो सगळ्या बाजूने ढिल्ला करून घ्यायचा आणि तो सहज ढिल्ला होतो. आणि त्यानंतर आपण पेपर डोस्याला कसं असं करतो रोल करून घेतो तसा रोल करून घ्यायचा आणि मस्त असा आपला डोसा या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि त्यानंतर मग मी अजून दोन तीन करून घेतले. आम्ही जेवण वगैरे केलं, सगळं किचन वगैरे आवरलं, भांडे वगैरे सगळे घासून झाले होते. पण नॉनस्टिकचा तवा घासायचा राहिला होता. आणि हा कसं कितीही घासला ना, म्हणजे याला तर काही आपण तारीच्या घासणीने घासू शकत नाही, मग स्पंजच्या घास घासणीने किती घासला ना तो असाच दिसतो माझा तवा. तर मग मी आता तुम्हाला पण सांगते आणि मी म्हणजे मी पण ते फॉलो करणार होते आणि मी म्हटलं तुम तुमच्यासोबत पण शेअर करावं की नॉनस्टिकचा तवा कसा घासायचा. तर सगळ्यात अगोदर ना गॅसवरती तवा छान असा गरम करून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातनं ना वाफा निघल्या पाहिजेत आणि सगळ्या साईडने तो गरम करायचा. म्हणजे कडा आपल्याला मेन म्हणजे कडा जास्त तेलकट झालेले आहेत आणि अशा चिकट झालेल्या आहेत, त्यामुळे त्याच अगोदर सगळ्या अशा गरम करून घ्यायच्या. तर माझ्या ना ते तव्याचं जो दांडी असते ना तर तीच माझ्याकडनं अशी जळाली होती गॅसवरच ठेवल्यावर, म्हणून ती तुटली. तर मग मी ना इथं पकडच्या ह्यानीच पकडीनेच मग धरत असते मी त्याला साध्या तव्यासारखं. तर मग मी इथं ना सगळीकडून तो तवा छान तापून घेते. तवा छान असा तापला ना आपल्याला त्या त्यावरती काही हे करायचं म्हणजे काही नाही करायचं, सिम्पल आपण जे खातो ना ते मीठ टाकायचं. तर तवा अगोदर म्हणजे गॅस अगोदर बंद करायचा आणि जे खातो ना ते मीठ ह्याच्यावरती सगळीकडं टाकून घ्यायचं. तवा आपला गरमच असला पाहिजे खालून. तर मग मी छान तापून घेतला होता ना, त्यामुळे टेन्शन नव्हतं. कारण आता हे बघा तुम्ही मीठ टाकलं ना आणि अशी स्पंजची जी घासणी असते ना, स्क्रब असतो हे स्कॉच ब्राईटचा, तर ते स्क्रब आहेत माझ्याकडे भरपूर, तर मी अशा वेळेला हेच यूज करत असते. तर सिम्पल मिठाने ना जे मीठ टाकलं ना आपण त्याच्यावरती त्याने हे असं घासून घ्यायचं. पण तवा गरम आहे म्हणून मग पकडीने धरून धरून घासायचं आणि स्वतःच्या हाताची काळजी घेत घेत घासायचं. तर तुम्ही पाहू शकता एकदा दोनदा रब केल्यावरच ते किती छान लगेचच तेलकट सगळं कमी झालं आहे आणि मिठाचा कलर पण चेंज झाला आहे. म्हणजे जे खालचं तेलकटपणा होता ना तो सगळा मिठात आला आहे आणि त्याच्यामुळे ते सगळा तेलकटपणा कमी झाला आहे. तर असंच करत करत मी प पूर्ण तवा घासून घेते. तर मला ना थोडंसं अवघडच जात होतं हे गॅसवरती घासायला. मग मी ना तो तवा खाली घेतला आणि मग मी तो तवा खाली घेऊन घासत होते. तर तुम्ही पण तसं करू शकता, तवा उतरवून पण घासू शकता. तर त्याला काही जास्त काही प्रेशर लावायची गरज नाही लागत, ग म्हणजे खूप असं अगदी कमी वेळात घासून होतो तो तवा आणि गरम असल्यामुळे ना तो पटकन निघतो पण. आणि जर खूप जास्तच झालेला असेल ना तर दोन तीन वेळा असं गरम करून करून घासलं ना तरी चालेल. तर मी तर असं छान घासून घेते आणि माझा निघाला पण आहे बऱ्यापैकी. आणि थोडासा जो राहिलेला आहे तो मी परत नेक्स्ट टाईम घासेल, कारण एकदाच जर घासलं तर त्या नॉनस्टिकची कोटिंग निघण्याची भीती असते, कारण किती नाही म्हटलं तरी मिठात पण थोडासा असं चरबटपणा असतोच, त्यामुळे नॉनस्टिकची कोटिंग न निघता आपण त्याला असं व्यवस्थित कसं घासायचं ह्याची मी पद्धत आज तुमच्यासोबत शेअर केली.
तर ह्यानंतर ना ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग ते धुवून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, तवा थंड झाल्यानंतरच धुवायचा, कारण जर गरम ह्याच्यात तवा धुतला तर त्याची कोटिंग खूप ढिल्ली होते आणि निघून जाते. तर बॅक साईडने गरज नाही आहे, पण फ्रंट साईडने आपण अशा पद्धतीने तवा घासला आणि किती सुंदर चकचकीत तवा निघाला आहे ते तुम्ही पाहू शकता. तर चला, अशा पद्धतीने आपला नॉनस्टिकचा तवा अगदी छान असा साफ झाला आहे आणि त्याची कोटिंग पण निघाली नाही आहे. तर असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.